नमस्कार प्रेक्षकांनो, Gandh Marathi YouTube चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. Lagnanatar hoielach prem या मालिकेच्या नवीन भागामध्ये खूपच छान असा अपडेट समोर आलेला आहे. जसं आपल्या सर्वांना माहिती आहे, आता जीवाचा वाढदिवसाचं खूपच दिवस झालं चर्चा सुरू आहे. त्याच निमित्ताने ही लोक आता फार्म हाऊसवरती निघालेले असतात पनवेलच्या, आणि तिथे जाण्याआधी मात्र जी काही काव्या आहे, काव्याच्या मनामध्ये एक आणि एकच गडबड इथे सुरू असते आणि ती म्हणजेच की त्या फार्म हाऊसवरच्या खोलीमध्ये, म्हणजे जी काही जीवाची खोली आहे त्या जीवाच्या खोलीमध्ये त्या दोघांच्या आठवणी, एकमेकांना दिलेले गिफ्ट्स, ह्या सगळ्या गोष्टी आहेत आणि मी ते सगळ्यांसमोर आणणार आहे आणि जीवा आणि माझं एकमेकावर किती प्रेम होतं हे सगळं काही मी सगळ्यांना दाखवणार आहे. ह्याच गोष्टी तिच्या प्लॅनमध्ये असतात. तर आता इकडे दुसऱ्या बाजूला मानिनी निवांत असते, त्यामुळे मुद्दामूनच वसुआत्या तिच्या मागे पुढे करत असते. मानिनी तू आराम कर, तू हे कर, तू ते कर, मी आता किती दिवस झाले किचनमध्ये गेली नाही, मग मी किचनमध्ये जाऊन स्वयंपाक बनवते, याव करते त्याव करते, ह्या सर्व गोष्टी आता इथे वसुंधरा त्या मानिनीला बोलत असते. तेव्हा मानिनी बोलत असते, अहो वसुआत्या असं काय करताय, हे सगळं काही करण्याची मला गरज नाही आहे. आणि सोबतच आता सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की मी गुरुजींना घरी बोलवलं आहे, आपल्या घरी खास गेस्ट येणार आहेत आणि एक रम्यासाठी स्थळ शोधलं आहे, ते स्थळासाठीच आता गुरुजी येणार आहेत. ही गोष्ट मात्र जेव्हा आता मानिनीला मानिनी वसूला सांगते तेव्हा मात्र वसुंधरा खूपच चिडते. ती म्हणत असते, तुम्हा सर्वांचं काय चाललेलं आहे, माझ्या रम्याला आत्ताच लग्न करायचं नाही आणि सोबतच तिला शिकायचं आहे, तिचं करिअर तिला घडवायचं आहे आणि त्यामुळेच मला आता लग्न करायचं नाही आहे तिचं. पण आता मात्र इकडे मानिनी म्हणत असते, मुलांच्या माझ्या मुलांच्या भवितव्यासाठी, त्यांच्या आनंदासाठी मी हे करणारच आहे. आता मात्र ही लोकं फार्म हाऊसवर जाऊन पोहोचलेली असतात. जीवा मात्र धावतच त्याच्या खोलीमध्ये जात असतो आणि त्याच्या खोलीमध्ये गेल्याच्या नंतर मात्र खूपच मोठा तिथे ट्विस्ट येणार असतो. तर इकडे मात्र गुरुजी घरी आलेले असतात आणि तेव्हा आता इथे वसुआत्या विचारत असते, मानिनी तू इथे यांना घरी बोलवलेलं आहेस कशासाठी? त्यावर आता मानिनी म्हणत असते, अहो आपल्या रम्यासाठी गुरुजींनी स्थळ आणलेलं आहे, त्यांच्याकडे खूप छान मुलगा आहे. त्यावर आता वसुआत्या स्पष्टपणे सांगत असते, मला माझ्या मुलीचं लग्न आत्ताच करायचं नाही आहे आणि सोबतच काही जरी झालं तरीसुद्धा ह्या गोष्टी मी अजिबातच अशा होऊ देणार नाही. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की गुरुजी मला माहिती आहे तुम्ही चांगलं स्थळ आणलेलं असेल, पण माझ्या रम्याला आत्ताच लग्न करायचं नाही हे मी सर्वांना सांगून ठेवलेलं आहे, असं म्हणूनच ती तिथून निघून जाते. त्यावर आता मानिनी म्हणत असते, गुरुजी खरं तर तुम्हाला मी आणखी एका कामासाठी बोलवलेलं आहे. तेव्हा गुरुजी म्हणत असतात, मला माहीत आहे तू कशासाठी बोलवलेला आहेस, असं म्हणूनच मुलांच्या पत्रिका पुन्हा एकदा मानिनी गुरुजींना दाखवत असते आणि गुरुजी स्पष्टपणे सांगत असतात की जे काही अटळ आहे, जे भविष्यात होणाऱ्या गोष्टी आहेत त्या अटळ आहेत, त्या कोणीही कधीही कशाही बदलू शकणार नाही. आता मात्र इकडे दुसऱ्या बाजूला जीवा जेव्हा खोलीमध्ये जातो त्याच्या मागे बाकीचे सुद्धा एक एक करून धावतच असतात.
आता जीवा खोलीभर नजर पसरवत असतो. खोलीमध्ये त्याच्या काहीही कुठलीही वस्तू नसते, कारण इथे मिथुन काका आलेले असतात आणि त्या मिथुनने मात्र सगळं क्लीन केलेलं असतं आणि जीवा आणि त्याचबरोबर काव्याच्या ज्या आठवणी, गिफ्ट्स वगैरे रूममध्ये असतात त्या सगळं काही त्यांनी हटवलेले असतात. ही गोष्ट पाहता क्षणी आता मात्र इथे काव्याला धक्का बसलेला असतो. तिला ते सगळं काही इथे आठवत असतं की हे सगळं कसं शक्य आहे आणि त्यासोबतच सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की इथे किती वस्तू होत्या, हे सगळं कुठे गेलं, कसं गेलं, ह्या सर्व गोष्टींचा ती इथे विचारच करत असते. पण आता काही जरी झालं तरीसुद्धा हे सगळं काही मला शोधायचं आहे. आता मात्र सर्वजण जीवाला विचारत असतात, जीवा तू एवढा धावत आलेला होतास, का आला होतास, कशासाठी आला होतास? इथं आल्याच्या नंतर मात्र काहीच दिसत नाहीये. आणि त्यासोबतच आता मात्र जीवा बोलत असतो, सगळ्या खोलीमध्ये तो शोधत असतो, पण आता त्याला सगळं जण विचारत असतात, अरे तू काय शोधतोयस, काही होतं का इथे, आणि त्याचबरोबर तुझी खोली किती घाण होती रे, असं मिथुन काका बोलत असतात. आणि मी किती त्यासाठी किती कष्ट घेतलेले आहेत ते दुरुस्त करण्यासाठी, ते क्लीन करण्यासाठी. आणि सोबतच आता इथे फार्म हाऊसवर तुमचं लग्न झाल्यापासून कोणीच आलं नाही असं सुद्धा बोललं जातं. आणि तेव्हा मात्र इथे आता काव्या बोलत असते, खरंच तेव्हापासून कोणीच आलं नाही आहे जीवा. आता ते तिच्या ह्या प्रश्नावर सगळेजण आश्चर्यचकित होऊन तिच्याकडे पाहत असतात, कारण तिचा प्लॅन एक होता आणि एक प्लॅन तिचा झालेला असतो. त्यामुळे आता मात्र त्यांना खूपच टेन्शन आलेलं असतं. जीवा मात्र तिच्याकडे प्रचंड रागाने पाहत असतो. तर आता इकडे पार्थ म्हणत असतो, नेमकं काय चाललेलं आहे तुमचं, खरं खरं सांग जीवा, काय शोधत होतास तू? त्यावर आता इथे मिथुन दादा म्हणत असतात, चला देशमुखांच्या दोन्ही सुनांना हे फार्म हाऊस आवडलं का? चला मी थोडक्यातच तुम्हाला ह्या फार्म हाऊसची इथेच उभा राहिल्या राहिल्या सैर करून आणतो. तेव्हा काव्या आणि नंदिनी बोलत असतात, फार्म हाऊस खूपच सुंदर आहे. तर इकडे मात्र गुरुजींनी मानिनीला सांगितलेलं असतं, जोपर्यंत जीवा व्यक्त होत नाही, त्याच्या मनातील गोष्टी जोपर्यंत तो सांगत नाही तोपर्यंत मात्र ह्या गोष्टी होणं शक्यच नाही. आणि त्याचबरोबर त्याच्या आयुष्यामध्ये त्यांच्या नात्यातला तिढा मिटणं शक्य नाही. आणि सोबतच आता मानिनीला प्रश्न पडतो, म्हणजे जीवा व्यक्त होणं म्हणजे नेमकं काय करायचं आहे, काय व्हायचं आहे, ह्या गोष्टी तिच्या मनामध्ये प्रश्न पडलेला असतो. गुरुजींनी हे सगळं काही सांगून तिथून काढता पाय घेतच असतात. पण आता मानिनी बोलत असते, गुरुजी तुम्ही हे सगळं काही सांगितलेलं आहे, पण नक्की मला नेमकं उलगडून सांगा ना. त्यावर गुरुजी म्हणत असतात, उलगडून मी सांगू शकत नाही, मला जे पुढे होणार आहे ते दिसतं, पण त्याच्यावर उपाय तुला शोधायचा आहे. त्यावर आता मानिनी म्हणत असते, तुम्हाला माहिती ना आपला जीवा तुमच्या अंगाखांद्यावर खेळलाय आणि असं काय आहे. त्यावर गुरुजी म्हणत असतात, त्याला पुढचे काही दिवस आगीपासून दूर ठेव. आणि आता मात्र मानिनीला खूप मोठा धक्का बसलेला असतो की आता त्यांनी ह्या सर्व गोष्टी तिच्याकरिता या पद्धतीने सांगितलेल्या असतात आणि सोबतच काही जरी झालं तरीसुद्धा त्याला दूर ठेव, म्हणजेच आता त्याला आगीपासून दूर ठेव, जोपर्यंत जे अटळ आहे ते होणारच आहे, त्याला कोणीही थांबवू शकत नाही. त्यामुळे मानिनी आता धक्क्यातच गेलेली असते. आता मात्र जीवाने पूर्ण खोलीभर तर त्या वस्तू शोधलेल्या असतात, आपण त्याला कुठेच काही सापडलेलं नसल्या कारणाने आता मात्र काव्याची चिडचिड होत असते, कारण तिचा ऑलमोस्ट प्लॅन जो आहे तो फ्लॉप झालेला असतो. कारण तिला असं वाटत असतं की जो काही जीवा आहे तो नंदिनीबरोबर व्यवस्थित वागण्याचं काम करत आहे आणि मी सोबतच त्याच्यावर एवढं प्रेम करून सुद्धा त्याला काहीच फरक पडत नाही. तो काय सांभाळायचं बघतोय, त्याला खरंच मोहान करायचं आहे का, माझं प्रेम नाकारायचं आहे का, ह्या सर्व गोष्टी तिच्या मनामध्ये येत असतात आणि म्हणून ते खाली हॉलमध्ये येतात. हॉलमध्ये आल्याच्या नंतर मात्र काव्या बोलत असते, हे सगळं काही तू केलेलं आहेस, ह्या सगळ्या काही गोष्टी तू घडून आणलेल्या आहेस, तू असं का केलंस, असं का वागलास आणि त्याचबरोबर तू त्या वस्तू कुठे गायब केलेल्या आहेस, इथे येण्याआधीच कोणाला पाठवलं होतंस, खरं खरं सांग. तेव्हा मात्र जीवा म्हणत असतो, जर मी त्या गायब केलेल्या असत्या किंवा त्या वस्तू कुठे आहेत ही गोष्ट जर मला इथे समजली असती तर मी तुझ्यासोबत असा इकडे तिकडे शोधत फिरलो असतो का नाही ना. आणि तेव्हा काव्या म्हणत असते, अजिबातच शक्य नाही, घे माझी शपथ. त्यावर आता जीवा तिची शपथ घेऊन सांगत असतो, मला यातलं काहीच माहिती नाहीये. पण आता प्रेक्षकांनो, पुढील धमाकेदार भाग असा होणार आहे तो म्हणजेच की आता काव्या त्याला पुन्हा एकदा चॅलेंज करत असते, काही जरी झालं तरीसुद्धा मी इथे शांत बसणार नाही आणि जे काही आपल्या दोघांचं नातं आहे, आपलं एकमेकावरचं असलेलं प्रेम आहे, मी हे सर्वांसमोर आणल्याशिवाय राहणार नाही आणि ते सुद्धा मी इथेच याच फार्म हाऊसवरती सुद्धा हेच करणार आहे. तेव्हा आता जीवा तिला स्पष्टपणे सांगत असतो, तू कितीही सर्वांसमोर सर्व गोष्टी आणल्यास तरीसुद्धा मी ते मान्यच करणार नाही, असं मात्र ती त्याच्याकडून तिला ऐकायला भेटत असतं. आणि तेव्हाच मात्र आता इथे काव्याला खूपच मोठा धक्का बसलेला असतो की जीवा असं काहीतरी बोलत आहे म्हणून. आता जेव्हा हे सगळे तिथे रुळतात आणि त्याचबरोबर फार्म हाऊसची सैर करायला खाली गार्डन एरियामध्ये गेलेले असतात आणि तिथे गेल्याच्या नंतर मात्र काव्या खूप जास्त बडबड करत असते. ती म्हणत असते, मला तुम्हाला काही गोष्टी सांगायच्या आहेत. तेव्हा आता सर्वजण तिच्याकडे पाहून विचारत असतात, काय सांगायचं आहे, काय आहे तुझ्याकडे सरप्राईज, असं विचारल्याच्या नंतर मात्र आता खूपच मोठा धमाकेदार ट्विस्ट इथे येणार आहे आणि त्या सगळ्या साक्षीदार म्हणून आता मिथुन काकासुद्धा असणार आहेत. तर प्रेक्षकांनो, अशाच छान छान आणि नवनवीन मालिकांचे अपडेट्स पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि हा एपिसोड, हे अपडेट्स कसे वाटले नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. भेटूयात पुन्हा एका अशाच नवीन रोमांचक अशा एपिसोडसोबत. तोपर्यंत पाहत राहा आपलं Lagnanatar hoielach prem. Video पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद.